हरंगुळ येथील रस्त्याच्या कामाचे भूमिपूजन. हरंगुळ खूप येथील मुख्य रस्त्याच्या टाकळीकडे जाणाऱ्या कामाचे भूमिपूजन आमदार अमित देशमुख यांच्या हस्ते करण्यात आले. सुमारे 1 किलोमीटर लांबीच्या या कामासाठी जवळपास 5 कोटींचा निधी मंजूर केला आहे.
काय म्हणणं असतं, रस्ता तुटायचा, नाल्या दुरुस्त पाण्याचा निचरा झाला चौके उडू नये, खड्डे पडू नये.
सर्वाधिक निधीचा हा रस्ता असल्यामुळे याचे काम तेवढ्याच चांगल्या दर्जाचे व्हावे, भविष्यात येथील नागरिकांना कोणतीही अडचण येऊ नये याची दक्षता घ्यावी, अशा सूचना आमदार अमित देशमुख यांनी दिल्या आहेत.
शेतकऱ्यांनी सगळ्यांनी त्याला सहकार्य केलं पाहिजे. नाही तर काय होईल की नाली वेडीवाकडी झाली तर पाणी तुंबत आणि पाणी तुंबलं की पुन्हा अडचण आहे. त्यामुळं अतिक्रमण असेल तर त्या काढून सगळ्यांना प्रेमाने सांगून ते करावं लागेल.
सपान साकळलं बापनीच्या खाचरीत, चढू दे त्याची रनशा.
ते करून घ्यायचं व्यवस्थित. हा, नाही करतात. शुभेच्छा सगळ्यांना.